There are still more trees left to, uh, uh, there are still more trees on which the birds are there. You can see the birds' nests are there. There are juvenile birds, baby birds, mother birds. Uh, they are all at the mercy of the people in this society right now. Uh, this is uh, just mass murder and extreme cruelty.
नमस्कार, मी आहे आपला अँकर आणि आपण पाहत आहात मुंबई ठाणे लोकल खबर. आजची मुख्य बातमी ठाण्यातील आनंद नगर येथील ऋतू एन्क्लेव्ह सोसायटीमधून समोर आली आहे, जिथे एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या वेळेस झाडांची छाटणी करताना तब्बल पंचेचाळीस पक्ष्यांचा मृत्यू झाला असून सुमारे अठ्ठावीस पक्षी जखमी झाले आहेत. स्थानिक रहिवाशांच्या माहितीनुसार एका ठेकेदार आणि तीन ज्येष्ठ नागरिकांच्या सूचनेनुसार झाडांची छाटणी सुरू करण्यात आली. मात्र यामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष व निष्काळजीपणा दिसून आला, कारण अनेक घरटी उद्ध्वस्त झाली आणि त्यात राहणारे अर्धवयीन व नवजात पक्षी मारले गेले. या घटनेबाबत ठाणे वन विभागाच्या रेंज फॉरेस्ट ऑफिसर दिनेश देसले यांनी वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत एफ आय आर दाखल केली असून या कायद्यात नमूद करण्यात आलेले अनुसूची दो मधील काही संरक्षित पक्ष्यांचा यात समावेश आहे. एफ आय आर मध्ये एक ठेकेदार आणि तीन ज्येष्ठ नागरिक अशा चार जणांची नावे नमूद करण्यात आली आहेत. आज सकाळी वन विभागाची टीम घटनास्थळी पोहोचली आणि जखमी पक्ष्यांना वाचवण्याचे काम सुरू आहे. अधिकारी दिनेश देसले यांनी सांगितले, घटनास्थळावरून साक्षी गोळा करण्यात आले आहेत. ठेकेदाराचे जबाब नोंदवल्यानंतर पुढील कारवाई केली जाईल. मृत पक्ष्यांची संख्या वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. या प्रकरणाची नोंद कसारवडवली पोलीस ठाण्यात देखील झाली असून एक प्राथमिक तक्रार एन सी दाखल करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेने देखील या प्रकरणात ठेकेदार व सोसायटी व्यवस्थापनाकडून सविस्तर अहवाल मागवले आहेत. वन्यजीवप्रेमी आणि सामाजिक संस्थांनी शासनाकडे मागणी केली आहे की अशा घटनांमध्ये कठोर शिक्षा व्हावी, जेणेकरून भविष्यात अशा निष्काळजीपणास आळा बसेल. ही डेव्हलपिंग स्टोरी आहे. आम्ही यावर लक्ष ठेवून आहोत आणि पुढील अपडेटसह लवकरच परत येऊ. तोपर्यंत सावध रहा आणि देश विदेशातील ताज्या घडामोडींसाठी मुंबई ठाणे लोकल खबर सोबत जोडलेले रहा. धन्यवाद.